जय भीम. आज आम्ही बंड गार्डन पोलीस स्टेशन या ठिकाणी रेल्वे कर्मचाऱ्यांच्या बाबतीत, म्हणजे रेल्वे कर्मचारी म्हणजे जे ठेकेदार पद्धतीने काम करतात, ते हाऊसकीपिंगचं काम करतात, स्वच्छतेचं काम करतात, अशा कामगारांना ठेकेदार वेळेवर पगार देत नाही, पेमेंट देत नाही. या संदर्भात काही कामगारांनी वेळोवेळी त्याला ठेकेदारांना विनंती केली की बाबा आमचा पगार दे, परंतु तो काही दिल मिळाला नसल्यामुळं आज आपला बंधू, तुझं नाव काय, मुकेश यांनी आत्महत्येचा प्रयत्न केलेला आहे. परंतु पोलिसांनी 3 दिवस होऊन देखील पण कुठला गुन्हा दाखल केला नाही. त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे. माझ्याबरोबर संजय भीमाले साहेब आहेत, त्याप्रमाणे विकासभाऊ भिंगारदिवे आहेत. तर आपण काही कर्मचाऱ्यांकडून ऐकून घेऊया की बाबा त्यांनी काय काय तुम्हाला त्रास दिलेला आहे, कशा कशा पद्धतीने अन्याय केलेला आहे, तुम्ही सांगा थोडं.
वेळेवर या मुलाला आत्महत्या केलं रोहिणी गायकवाड.
तुमचं नाव सांगा पहिले. तुमचं नाव सांगा.
या मुकेशला तो विष पिल्यावर त्याने त्याला बघा येण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला नाही. मग आज जर या महिलांचं काय झालं?
नाव काय त्याचं? ठेकेदाराचं नाव काय? ठेकेदाराचं नाव काय?
ठेकेदार हनुमान, काय आडनाव आहे त्याचं?
काय नाव?
हनुमान आणि तो गुंजन, ते दोघं अजिबात लक्ष घालत नाही. उद्या जर कोणत्या महिलेवर हा अत्याचार आला तर तिच्या मुलांना कोण सांभाळणार?
तुम्हाला पगार वेळेवर भेटतो का?
तिच्या बिलकुल नाही, भेटत नाही.
पगार वेळ भेटत नाही ना, कोणती वस्तू वेळ मिळत नाही आम्हाला.
स्लिप नाही, पेमेंट
Payment slip, payment slip आहे का?
पेमेंट स्लिप नाही, काही
पेमेंट स्लिप नाही.
I card आहे का? I card?
नाही, I card सगळं नाही आम्हाला.
I कार्डवर पण नकली सही आहे,
ESI, तुमचं ESI,
SI
बिलकुल नाही, काही नाही,
provident fund, provident fund.
काहीच नाही, काहीच नाही
काहीच नाही, SI नाही, काही नाही.
ना. आमचा पगार वाढलेला ते येत नाही आम्हाला.
या एक एक जण बोला पुढं. हो, एक एक.
आम्हाला पेमेंट सुद्धा वेळेवर करत नाही. 24-25 तारखेला पगार करतोय तो. आम्ही विचारले तर पण आम्हाला तो धमकी देतोय कामावर काढण्यात आणि आम्हाला पगार वाढलेली सुद्धा तो पगार देत नाहीये.
उत्तर द्या.
आणि विकत आम्हाला दवाखाना चालू नाहीये आणि परत आम्हाला SI चालू नाहीये, PF देत नाहीये. आणि पगार वाढलेले विचारायला गेले तर तो म्हणतोय 4 महिन्यात, पुढच्या 2 महिन्यानंतर देणार असं म्हणतोय. अजून तो देत नाहीये. आज हे मुलांनी आमच्या समोर तर विष पिलंय. जर ते मुलाला काही झालं असतं तर कंपनी काही येऊन बघत पण नाहीये. आज काय करायचं आम्ही हे सगळे कामगार लोकांनी? तर त्याला काहीच वाटत नाही. अजून सुद्धा तो आला पण नाहीये दवाखान्यात बघायला. आणि मुद्दा हे आम्हाला पेमेंट वाढलेली सुद्धा तो सांगत नाहीये, देत पण नाही.
पगार विचारलं की धमकी देत.
म्हणजे आपल्याला बघितलं की जो रेल्वेचा ठेकेदार आहे, जो या ठिकाणच्या गोरगरिबांची पिळवणूक करतो, त्याला कायदेशीर कुठलेही कचाकडे न सापडला म्हणजे कुठल्याही पद्धतीने न अडकवलेल्या पोलिसांनी असं सरळपणे सोडलेलं आहे की या मुलांनी आत्महत्येचा प्रयत्न केलेला आहे, त्याबद्दल कुठली कडक कारवाई केलेली नाहीये. कारण की त्यांनी पगार वेळेवर देत नाही, ASI देत नाही, PF number देत नाही, आयडेंटिटी कार्ड देत नाही. यांना सुरक्षित दृष्टिकोन म्हणजे रेल्वेच्या पटरीच्या ठिकाणी काम करणारे हे सगळे कर्मचारी किंवा तिथं आसपास हा इथं काम करणारे यांच्या जीवाला उद्या भवितव्य काय झालं तर यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून कुठलीच उपाययोजना केलेली नाही.
नाही, रेल्वेच्या पटरीच्या इथंच काम
असे किमान 350 ते 400 कामगार आहे, बरोबर बरोबर, घोरपडी ते पुणा स्टेशन अशी कुठलीही सिक्युरिटी त्यांनी घेतलेली नाही. सर्रासपणे या ठिकाणी सत्ताधारी पक्षाचं नाव घेतो की माझ्या पाठी माझा हा पक्ष आहे, माझं कुणीच वाकडं करू शकत नाही. मग हा त्याच्या कामगारांनी या ठिकाणी आत्महत्याचा प्रयत्न केला, त्यालाच समाधान करण्याचं, त्याचं सांत्वन करण्यासाठी, त्याची नुकसान भरपाईसाठी अद्यापही त्याच्याकडे फिरकला नाही. उलट ह्यांना म्हणतो की जा, तुम्हाला काय करायचं त्या पद्धतीने करा, कुणी माझं काही वाकडं करू शकत नाही. अशा पद्धतीने कामगारांना धमकावणं, कामगारांना त्यांच्या मूलभूत हक्कापासून वंचित ठेवणं हे कायद्याने गुन्हा आहे. म्हणून आमची मागणी आहे की येत्या सोमवारी त्याच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करावा, नाहीतर या आपण सर्वजण मिळून त्या ठिकाणी पोलीस स्टेशनवर ठिय्या आंदोलन करूया. बरोबर भीमाले साहेब? तुम्ही भीमाले साहेब बोलते.
या ठिकाणी कामगार कायद्याचे सर्व नियम धाब्यावर बसवून संबंधित ठेकेदार जो आहे त्याच्याकडे थोडी सुद्धा माणुसकी नाहीये. आपला कामगार राब राब राबून प्रामाणिकपणाने कष्ट करत असताना त्याचा हक्काचा, अधिकाराचा पगार जो आहे, जर त्यांना तो वेळेवर मिळत नसेल आणि तो आत्महत्या करेपर्यंत जर परिस्थिती निर्माण होत असेल तर या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये आणि या पुणे शहरामध्ये कायद्याचं राज्य राहिले का नाही? कामगार कायदे जे आहेत त्या कायद्याप्रमाणे या सगळ्या कामगारांना PF चे फॉर्म भरून मिळाले पाहिजे, ठेकेदारांनी त्यांना पेमेंट स्लिप दिली पाहिजे, आयडेंटिटी कार्ड दिलं पाहिजे, त्यांचे ASIचे फॉर्म भरून घेतले पाहिजे. या सगळ्या तरतूद ज्या आहेत या कायद्यात आहेत आणि या कायद्यात तरतूद असताना देखील जर संबंधित ठेकेदार त्यांना ते देत नसेल तर हा किती मोठा गुन्हा आणि किती मोठा अपराध आहे. आणि म्हणून आमची सर्वांची मिळून, श्यामभाऊ गायकवाड असेल, आम्ही असेल, इथं जमलेले सगळे कार्यकर्ते असेल, या सगळे कामगार असेल, या कामगाराला, ज्या कामगाराने पगार मिळाला नाही म्हणून आत्महत्येचा प्रयत्न केला, या कामगाराला जर न्याय मिळाला नाही तर सोमवारी या बंडगार्डन पोलीस स्टेशनच्या इथे आम्ही ठिय्या आंदोलन करणार. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही, जोपर्यंत त्या ठेकेदाराला अटक होत नाही, तोपर्यंत इथून आम्ही हलणार नाही. या ठिकाणी मी या निवेदनाच्या निमित्ताने एवढं सांगतो.